जोराचा पाऊसही भाविक भक्तांचा उत्साह कमी करू शकला नाही. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे शेगाव शहरात आगमन. श्रींच्या पालखीसोबत लाखो भाविक पावसाची पर्वा न करता खामगाव येथून पायी वारी पूर्ण करीत पोहोचले शेगावला. राजशाही थाटात शेगाव शहरात श्रींच्या पालखीचे न भूतो न भविष्यती असे करण्यात आले स्वागत. साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा असे हिंदू धार्मियांमध्ये म्हटले जाते. आज रविवार अकरा ऑगस्ट रोजी शेगाव शहरात श्रींच्या पालखीचे दर्शन करताना याचा प्रत्यय सर्व भाविक भक्तांना दिसून आला. पंढरपूर येथे आषाढी एकादशी उत्सवात सहभागी होऊन संत शिरोमणी श्री संत गजानन महाराजांची पालखी आज रविवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक नऊ वाजता रजत नगरी खामगाव येथून शेगाव शहरात दाखल होताच शहरवासी व भाविकांकडून श्रींच्या पालखीचे न भूतो न भविष्यती अशा धार्मिक वातावरणात श्रद्धापूर्वक व उत्साहात स्वागत. श्री गजानन जय गजाननच्या जयघोषाने श्रींच्या पालखीचे स्वागत करून भाविकांनी रजतमुखाचे दर्शन घेतले. खामगाव येथून पहाटे पाच वाजता शेगावसाठीची श्रींची पालखी रवाना झाली. यावेळी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लाखो भाविक अबाळवृद्धांसह पावसाची पर्वा न करता पालखीसोबत वीस किलोमीटर अंतर पायी चालत शेगावला पोहोचली. सर्वप्रथम पालखीचे श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय येथे स्वागत करण्यात आले. तेथून पालखीचे श्री संत गजानन महाराज वाटिका चौक येथे आगमन झाले. खामगाव येथून वरखेड, जयपूर, लांडे, लासुरा, टाकळी, विरो, कनारखेड, चिंचोली, सवर्णा या मार्गाने श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळून श्री संत गजानन महाराज वाटिका येथे पोहोचली. या ठिकाणी सर्वप्रथम श्री गजानन महाराज संस्थानचे सर व्यवस्थापक निळकंठ दादा पाटील, डॉक्टर रमेशचंद्र डांगरा, अशोक देशमुख, राजेंद्र शेगोकर, श्रीकिशन पाडलीवाल सह इतरांनी श्रींच्या पालखीचे दर्शन घेऊन स्वागत केले. वाटिका चौक येथे पालखीतील सर्व वारकऱ्यांनी काही काळ विश्राम करून भोजन प्रसाद ग्रहण केला. तेथून श्री संत गजानन महाराजांची पालखीचे राजशाही थाटात दुपारी ठीक दोन वाजता सजवलेले पालखीमध्ये रजतमुख असलेली पालखी, अश्व, ध्वजा तसेच टाळ्यांच्या गजरात श्रींच्या मुखाकडे प्रस्थान झाले. शेगाव शहरातील मुख्य मार्गावर वाटिका चौक, जगदंबा चौक, एम एस ई बी चौक, सार्वजनिक बांधकाम विभाग, विश्राम भवन शेगाव, रेल्वे स्थानक चौक, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज चौक या पालखीच्या मार्गावर महिला पाव माऊलींनी आकर्षक अशा रांगोळ्या काढून पालखीचे शहरवासियांनी स्वागत केले. संध्याकाळी उशिरा श्रींच्या मंदिरात पालखी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी टाळकरी यांनी पावली सादर करून पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात आला. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाकडून शेगाव खामगाव महामार्गावरील वाहतुकीचा मार्ग वळवण्यात आला होता. यावेळी दुपारी तीन वाजेपर्यंत शेगाव खामगाव या मार्गावर वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आले होते. दैनिक Batmidar विदर्भ विशेष, सतीश अग्रवाल, शेगाव, जिल्हा बुलढाणा.